या अर्थसंकल्पामध्ये पाच लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त करत केंद्र सरकारनं नोकरदारांना मोठा दिलासा दिलेला आहे. पाच लाखांच्या व्यतिरिक्त गृहकर्ज, गुंतवणूक याच्यावर सुद्धा कर भरावा लागणार नाहीये. गुंतवणूक आणि गृहकर्जाचं समीकरण सांभाळल्यास तब्बल साडेनऊ लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर एक पैसा देखील कर भरावा लागणार नाहीये. आणि हे सगळं कसं होतंय ते पाहूया आपण एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून. आतापर्यंतची सर्वात मोठी कर माफी आहे. उत्पन्न जर पाच लाख असेल तर सध्याचा कर जो तेरा हजार होता तो आता नवीन याच्यानुसार भरावा लागणार नाहीये. आठ लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर पासष्ट हजार रुपये सध्याचा कर होता, तो आता बासष्ट हजार चारशे रुपये असणार आहे. दहा लाखांपर्यंतच्या उत्पन्नासाठी एक लाख सतरा हजार कर होता, तोही आता कमी झालेला आहे. आतापर्यंतची सर्वात मोठी कर माफी आहे. वीस लाखांपर्यंतच्या उत्पन्नासाठी आता चार लाख सोळा हजार असा नवीन कर असणार आहे, जो पूर्वी चार लाख एकोणतीस हजार होता. तर करमुक्त उत्पन्न आहे ते पाच लाखांपर्यंत आहे. त्याच्यामध्ये अधिक प्रमाणित वजावट पन्नास हजार रुपये, प्रमाणित वजावट अधिक गृहकर्जावरील करमुक्त व्याज. पण बघताय हे पडद्यावर कशा पद्धतीने सगळं गणित जुळतंय ते. आणि या संदर्भात आणखी सविस्तर चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून आमचे रिपोर्टर सध्या आपल्या बरोबर आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपण जाऊया योगेश खरे यांच्याकडे. योगेश, खरं तर अनेक लोकप्रिय घोषणा या अर्थसंकल्पामध्ये झाल्या आणि सगळ्यांचं लक्ष होतं ते मोदी सरकार शेतकऱ्यांसाठी काय देणार याकडे. काय एकंदरीत चर्चा आहे? कारण नाशिक परिसर किंवा उत्तर महाराष्ट्र हा जो भाग आहे तो शेतकरी या भागामध्ये मुख्यत्वे आहेत आणि त्यांच्या सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं की काय नेमकं मोदी सरकार आपल्या पारड्यात टाकणार, काय एकंदरीत चर्चा दिसतीये?
खरं म्हणजे नाशिक ही शेतकऱ्यांची अर्थवाहिनी आहे. नाशिकमध्ये शेतकरी जे काही कमवून देतो त्यामुळेच नाशिकचं अर्थकारण चालतं असं म्हणायला हरकत नाही. आणि त्याचबरोबर जे छोटे उद्योजक आहेत पर्यटन व्यवसायातले, त्याच्याशी संबंधित नाशिकची इकॉनॉमी ही सगळी अवलंबून आहे. आपल्यासोबत हे सर्व छोटे उद्योजक या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याकडून चर्चा करूया की काय काय वाटतंय त्यांना, नेमकं काय काय आड जे काही बजेट आता जाहीर झालेलं आहे त्यामध्ये काय फायदा तुम्हाला दिसतोय आणि अजून काय व्हायला हवं असं वाटतं?
दोन हजार एकोणावीसच्या बजेटमध्ये सर्वात मोठा दिलासा पाच लाखापर्यंत टॅक्स लागणार नाही हा एक मात्र वाटतो. पण आम्ही ट्रॅव्हल्स व्यावसायिक आहोत. ट्रॅव्हल्स व्यावसायिकांना म्हणून आम्हाला एक प्रमुख मागणी वाटते आणि जी केंद्र सरकारने द्यायला पाहिजे आणि ते केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहे. जे केंद्र सरकार ही फक्त करू शकते. बसेस हे नॅशनल टुरिझम वाढवण्यासाठी एक महत्त्वाचं साधन आहे, परंतु बसेसवर प्रत्येक राज्याद्वारे कर आकारले जातात. म्हणजे महाराष्ट्रातून गुजरात गेली तर असं वाटतं की जसं आपण भारतातून पाकिस्तानमध्ये जात आहोत. बाउंड्रीवर उभे करणे, टॅक्स लादणे, एंट्री करणे, त्रास देणे, आर टी ओद्वारा, पोलीसद्वारा, इतर असं वाटणे. आम्ही प्रत्येक देशात जातो, पण कुठले कुठल्याही देशामध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये गेले तरी गाडीला थांबवण्याची गरज नाही, गाडीला कोणी वाट धरत नाही. पण भारतात
ते थांबलं पाहिजे असं आपल्याला वाटतं की तो पर्यटन व्यवसायाला पूरक असे धोरणं या ठिकाणी घेतले पाहिजे.
पूरक असे धोरण केंद्र सरकारने.
आपणही आपणही टुरिझम संचालक आहात, या ठिकाणी अनेक टूर्स आपण कोकणात किंवा वेगवेगळ्या परिसरात करत असतात. या व्यवसायांचं एकूण भांडवल हा मोठा प्रश्न आहे,
हा एक मोठा प्रश्न आहे भांडवल हा. तर ट्रॅव्हल्सला कर्ज लवकर मिळत नाही. कमी व्याजदराने कर्ज दिल्यास ट्रॅव्हल्स व्यवसाय वाढू शकतो. गुजरातला जसं मोदी साहेबांनी टुरिझम क्षेत्रात मोठी वाढीव भर दिली आहे, तसं पूर्ण भारतामध्ये द्यायला पाहिजे. भारतात टुरिझम व्यवसायाला चालना दिली पाहिजे.
पण आता जो बजेट जाहीर झालाय त्यात तुम्हाला काय दिलासादायक वाटतंय?
त्यात पाच लाखाचा करमुक्त आहे तेवढा एक दिलासा आहे, बाकी तर अजून काही वाटत नाही तसा.
अजून स्पष्टपणे यामध्ये दिसून आलेलं नाही. पाच लाखाचा दिलासा जो आहे तो महिलांना पण फायद्याचा आहे. पाच लाखापर्यंतचा इन्कम
आहे काय थोड़े दे थोड़े टाइम के लिए अगर देखें तो पाँच लाख ठीक है, पर अगर कई बार अगर देखा जाए ना, अगर ट्रैवल इंडस्ट्री में कोई महिला है जो करना चाहती है तो उसको प्रॉब्लम हो सकती है कहीं ना कहीं, क्योंकि पाँच लाख कभी कभी बहुत कम पड़ जाते हैं किसी चीज़ के लिए.
किसी चीज के लिए. तुम्ही स्पोर्ट्स व्यावसायिक आहात, स्पोर्ट्सचं तुमचं दुकान आहे, तर एकूण काय फटका बसतोय तुमच्या व्यवसायाला? एकूण जीएसटी नंतर बराच फटका पण बसलाय. या बजेटमुळे काय फायदा तुम्हाला होईल असं वाटतंय?
ह्या बजेटमुळे तरी आता साधारण मला तरी खूप अ, मो- खूप मोठा दिलासा मिळाला आहे, कारण आधीचं जे बजेट होतं आणि आताचं जे बजेट झालेलं आहे त्याच्यामध्ये खूप काही गोष्टींमध्ये मला अ, सुटकाही मिळालेली आहे आणि इन्कम टॅक्सच्या काही अशा प्रॉब्लेम्समुळे म सामान्य माणसाला तो तर पर्चेसिंगलाही प्रॉब्लेम यायचा का जाऊ का नको, हा पहिला प्रश्न यायचा का जाऊ का नको घ्यायला कुठली वस्तू. आता तर वस्तू स्वस्त तर होईलच, असं अर्थात अ, अर्थसंकल्प जेव्हा जाहीर होईल तेव्हा वस्तू पण स्वस्त होतील आणि बऱ्याच काही अ, गोष्टींमुळे रेव्हेन्यू डिपार्टमेंटला एक मोठा फायदा आहे का जे आजपर्यंत टॅक्स भरत नव्हते किंवा जे आज टॅक्सपासून लांब पळत होते, तर आज त्यांना त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी पण आली का ती पाच लाख रक्कम आल्यामुळे का ती अ, भरतील लोक आणि
लोक भरतील आणि जास्त रेव्हेन्यू मिळेल असं तुला वाटतंय?
ठीक, योगेश, आम्ही तुमच्याकडे पुन्हा एकदा येऊ.
पण तुझ्या तुझ्या स्वतःच्या तिजोरीमध्ये, तुझ्या खिशात काय
आपण आणखी अशी चर्चा नाशिकमधल्या या छोट्या उद्योजकांबरोबर करूया. मात्र आता थेट जाऊया पुण्यामध्ये. आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे सध्या आपल्या बरोबर आहेत आणि अरुण, एकंदरीतच रेल्वे संदर्भात आपल्याबरोबर चर्चा करायची आहे. रेल्वेचं सगळ्यात मोठं जाळं हे भारतात आहे आणि नेहमीच खरं तर रेल्वेच्या बजेटकडे लक्ष लागलेलं असतं. चौसष्ट हजार पाचशे कोटींची तरतूद यावेळी मोदींच्या या बजेटमध्ये आहे. काय एकंदरीतच रेल्वे प्रवाशांमध्ये चर्चा आहे या संदर्भात?
अनुपमा, प्रामुख्याने जर आपण कुठलाही अर्थसंकल्प म्हटलं की दोन गोष्टींचा विचार होतो, त्यामध्ये कुणाच्या वाट्याला काय आलं हा एक भाग असतो आणि दुसरं म्हणजे की काय स्वस्त झालं, काय महाग झालं. आत्ता आपण ज्याचा उल्लेख केला रेल्वेच्या बाबतीत, म्हणजे माझ्यासोबत दोन पाहुणे खरं तर आहेत, दोन एक्सपर्ट आहेत, एक तर अर्थशास्त्रातले आहेत, दुसरे रेल्वे प्रवासी ग्रुपच्या हर्षा शहा आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून सुरुवातीला रेल्वेबाबत जाणून घेऊया. तर रेल्वे बजेट जे आहे ते आता मुख्य जे आपलं मूळ बजेट जे असतं त्यामध्ये अंतर्भूत झालेलं आहे. आज जवळजवळ चौसष्ट हजार कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. रेल्वे प्रवासी म्हणून, या क्षेत्रातल्या अभ्यासक म्हणून तुमचा यावरती काय प्रतिक्रिया, सुरुवात सांगा.
नमस्कार. चौसष्ट हजार करोड रुपयाचं जे आता तीन महिन्यासाठी निधी ठेवला आहे, एकोणीस जानेवारीला पियुष गोयलजी मुंबईमध्ये आले असताना त्यांनी पंच्याहत्तर हजार करोड रुपये मुंबईच्या उपनगरी वाहतुकीला दिल्यानंतर ह्यांना पैसे राहणार कुठून? दुसरी गोष्ट अशी आहे की पुणे मुंबई किंवा ऑल इंडियातल्या hyperloop trains, air trains, bullet trains अशा अनेक ट्रेनच्या ज्या त्यांनी अंतर्गत समावेश केलेला आहे, पण तो प्रवाशांना सांगितला नाही. दुसरी गोष्ट, लोकल्स आहेत त्या बारा कोचऐवजी पंधरा कोच, वीस कोच, चोवीस कोचची करणं नितांत गरजेचं आहे. त्या डबल डेकर होणं गरजेचं आहे. तुम्ही नवीन ट्रेन स्टार्ट करू शकत नाही तर तुम्हाला चोवीस ऐवजी पन्नास कोचच्या ह्या ट्रेन धावू शकतात, त्याचाही विचार केला जात नाही. इवन आरक्षणाच्या व्यतिरिक्त ते प्रत्येक आठवड्याला अठरा हजार ट्रेन्समध्ये दहा लाख वेटिंग अधिक प्लॅटफॉर्मवर गाडी सुटण्यापूर्वी टार्गेट गोळा करण्यासाठी जे प्लॅ जनरल तिकिटावर कर दंड वगैरे आकारून आरक्षणच्या कोचमध्ये बसवतात, हा फार मोठा गुन्हा आहे. आणि मोदीजी वारंवार जे काय आहे ते मोदी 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 करतात, त्यांचे ह्या प्रोजेक्ट तो प्रोजेक्ट. मग रेल्वेच्या अनेक प्रोजेक्टचे जी वाताहत लागलेले, जे पुढे सरकत नाहीत, अशा ह्याच्यासाठी मोदी सरकार जादूची छडी फिरवू शकत नाहीत का?
बरं, म्हणजे म्हणजे सुधारणा अपेक्षित आहे. चौसष्ट हजार कोटींची तरतूद केली असली तरी ती पुरेशी नाही, आणखी करायला पाहिजे होती असं म्हटलंय. आपल्यासोबत डॉक्टर नरेश बोडके आहेत, गोखले अर्थशास्त्र संस्थेमध्ये ते प्राध्यापक आहेत आणि अभ्यासक आहेत. त्यांच्याकडनं सर एकूण आपण अर्थसंकल्प बघितला, वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया येत आहेत, तुम्ही कशा पद्धतीने बघताय याच्याकडे?
बजेट स्पीच ऐकल्यानंतर निवडणुकांची चाहूल लागली आहे. मला असं वाटतं बजेटच्या माध्यमातून निवडणुकांचं बिगुल फुंकलेलं आहे आणि निवडणुका जाहीर व्हाव्यात अशा दृष्टीने, निवडणुकीला सामोरं जायच्या दृष्टीने बजेट जाहीर केलेलं असावं. त्यामध्ये बऱ्याच चांगल्या गोष्टी त्यांनी बऱ्याच सर्वच वर्गाला खुश करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये शेतकरी वर्ग प्रामुख्याने आहे किंवा नोकरदार वर्ग असेल, कारण जी काही इन्कम टॅक्सची जी मर्यादा आहे ती पाच लाखापर्यंत त्यांनी केलेली आहे. आता पाच लाखापर्यंत कुठलाही टॅक्स लागणार नाही. पाच लाखामध्ये दीड लाख ॲड केले तर साडेसहा लाखापर्यंत टॅक्स लागणार नाही. पण त्याचबरोबर त्यांनी दुसरी एक गोष्ट महत्त्वाची त्यात अनाऊन्स केली, ती म्हणजे पाच ते दहा लाखापर्यंत वीस टक्के टॅक्स तुम्हाला लागणार आहे आणि दहा ते दहा लाखापेक्षा जास्त इन्कम असेल तर तीस टक्के टॅक्स लागणार आहे. म्हणजे थोडक्यात काय तर सातारा लुटून पुण्याला दान केलेलं आहे, तिथल्या तिथेच फिरवले आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा मला लक्षात आला तो म्हणजे दोन हेक्टरपेक्षा कमी जमीन असणाऱ्या शेतकऱ्याला तुम्ही सहा हजार रुपये अनाऊन्स केले, त्याला तुम्ही बारा बाराने जर भागितलं तर तुम्हाला महिन्याला पाचशे रुपये अशी रक्कम ती शेतकऱ्याच्या अकाउंटला जमा होणार आहे.
सहा हजार रुपये
म्हणजे महिन्याला पाचशे रुपये रक्कम देऊन शेतकऱ्याचं काय भलं केलं हा एक प्रश्न मला एक अभ्यासक म्हणून आणि एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून सुद्धा पडलेला आहे. ह्यामध्ये तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेतलं तर शेतकऱ्यांची मागणी ही वीज बिल माफ करण्याची होती, कर्ज माफ करण्याची होती किंवा त्यांच्या मालाला हा पुरेसा हमीभाव हमीभाव दिला
हमी हा हमी भाव काही काही गोष्टींना आहे तर त्या संदर्भात
हो द्यायला पाहिजे होता. पण तसं तसं हमीभाव सुद्धा त्यांनी अनाऊन्स केले, दीडपट जे हमीभाव त्यांनी करायचं प्रॉमिस केले, पण त्याच्याबरोबरीला त्यांनी बऱ्याच गोष्टी याच्यावर अनु अनु उल्लेख न करता टाळायचा प्रयत्न केलेला आहे. जसं की ही जी आयुष्यमान भारत योजना आहे, या योजनेचं काय झालं, त्यांनी पन्नास कोटी लोकांना ही योजना लाभदायक असणार आहे, पण त्याच्यासाठी किती प्रोव्हिजन केली, किती बजेट आहे हे अजून त्याच्यात काही स्पष्ट होत नाही आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे रोजगार निर्मितीसाठी काय उपाययोजना आहेत, त्या ठोस उपाययोजना काही दिसत नाही बजेटमधून. त्यामुळे बजेट हे फक्त सगळ्यांना खुश करण्यासाठीचं बजेट आहे का,
पण असंघटित क्षेत्रातल्या कामगारांसाठी पेन्शन योजना हा एक चांगला मुद्दा.
खूप चांगला मुद्दा आहे. ही ही एक बाब मला लक्षात आली आहे की काही चांगले मुद्दे जे आहेत त्यामध्ये हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की पंधरा हजारापेक्षा जास्त उत्पन्न कमी असेल अशा अशा असंघटित कामगाराला महिन्याला.
अगदी अरुण अरुण थोडक्यात असं की का थोडी खुशी थोडा गम अशा प्रकारचं हे सगळं अर्थसंकल्प आहे आणि फार काही चांगल्या प्रतिक्रिया पुण्यामधून या बजेटविषयी येत नाहीयेत. आपण जाऊया आमच्या पुढच्या प्रतिनिधींकडे आणि सध्या आपल्याबरोबर आहेत प्रणव पोळेकर, शेतकरी आणि आंबा बागायतदारांचं कोकणातला मुख्यतः काय या अर्थसंकल्पाविषयीचं मत आहे, काय नेमकी चर्चा सध्या तिथे चालू आहे, जाणून घेऊया प्रणवकडून. प्रणव,
खरं तर कोकणामधलं आंबा हे महत्त्वाचं पीक आहे आणि आंब्यावर कोकणाचं अर्थकारण चालतं असं बोललं जातं. मात्र कोकणातले आंबा बागायतदार आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. प्रसन्न, नेमकं काय कशा पद्धतीने बजेटकडे बघता आणि खरंच कोकणातल्या शेतकऱ्यांना या दृष्टीने फायदा होणार?
मुळात आता जे बजेट सादर झालंय त्यात शेतकऱ्यांसाठी काही स्कीम्स आम्ही वाचल्या की ज्या ज्या स्कीम्स आहेत, पण त्या कोकणातल्या आमच्या शेतकऱ्याला काही फारशा उपयोगाच्या नाही आहेत. आणि आंब्याचा विचार केला तर आम्ही मुळात आंब्याचा राजा पिकवतो. जिओग्राफिकल इंडिकेशन यावर्षी मिळालं आहे, तर त्या दृष्टीने एक्सपोर्ट नॉर्म्स बदलणं गरजेचं आहे. एक्सपोर्टच्या दृष्टीने जास्त विचार होणं गरजेचं आहे. आणि नवीन बजेटमध्ये नवीन गोष्टी जाहीर करण्याच्या आधी ज्या आर बी आयच्या गाईडलाईनप्रमाणे आम्हाला ज्या सवलती सरकारने दिल्या आहेत किंवा ज्या जाहीर केल्या आहेत त्याच मुळात तीन चार वर्ष ज्या पेंडिंग आहेत त्याच पूर्तता होत नाहीये. दरवर्षी नवीन गोष्टी डिक्लेअर करायच्या आणि पहिल्या ज्या डिक्लेअर केलेल्या गोष्टी त्याची पूर्तता कोणी करायची हा प्रश्न पडतो. त्याच्यामुळे ह्या ज्या आता घोषणा केल्या त्याच्यावर तरी भरोसा कसा ठेवायचा हा मोठा प्रश्न आहे. आणि यंदा एक्सपोर्टसाठी जी आमची शेतकऱ्यांकडनं तयारी चालू आहे किंवा गव्हर्नमेंटकडनं तयारी चालू आहे त्या अनुषंगाने त्याचे देखील नॉर्म्स बदलणं गरजेचं आहे. अपेडाने त्याच्यासाठी पावलं आता उचलणं चालू आहे, पण त्या जर गोष्टी झाल्या नाही तर यंदा पुन्हा तो त्रास आहेच. म्हणजे नुसतं सरकारने अमुक रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात भरतो, एवढे पैसे देतो असं करण्यापेक्षा मुळात शेतकऱ्याला त्याचा जी बेसिक गरजा आहेत, म्हणजे बँकांची कर्ज स्वस्त होणे किंवा त्याचे ॲग्री इनपुट स्वस्त मिळणे, ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. नुसतेच दर वर्षाला सहा हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यात जमा करतो ह्याला काय अर्थ नाही.
खरं तर कोकणातला शेतकरी हा स्वावलंबी आहे आणि मोठ्या संख्येनं इथला बागायती शेती केली जाते. मात्र त्यांचं असं म्हणणं आहे की सहा हजार रुपये देऊन इथल्या भाग शेतकऱ्यांचा खरंच काही भागणारा नाहीये, असंच इथल्या शेतकऱ्यांची प्रतिक्रिया.
खरं
अनुपमा.
खरंय. एकंदरीत शेतकऱ्यांसाठी या ज्या योजना आहेत त्या मुख्यतः ज्या आधीच्या योजना जाहीर झाल्या त्याची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांचे मुख्य प्रश्न हे खरोखरच खूप वेगळे आहेत आणि ह्या घोषणा केवळ लोकप्रिय घोषणा आहेत असंच एकंदरीतच या सगळ्या प्रतिक्रियांचा सूर आहे.